मानवी हक्क अभियान संघटनेकडून तहसील कार्यालयामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यात आले आहे. परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाचा अवमान करणाऱ्या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा द्यावी. बंद दरम्यान काही युवकावर पोलिसांकडून गंभीर प्रकारचे गुन्हे दाखल करण्यात आले, ते तात्काळ मागे घेण्यात यावे, असे निवेदनात नमूद आहे. निवेदनावर तालुका अध्यक्ष विलास मंडलिक, उपाध्यक्ष गणेश रणखांबे, राजू रणखांबे, दशरथ खंडागळे, रामराव रणखांबे, मंगेश रणखांबे, अविनाश रणखांबे, ऋतिक रणखांबे, श्रीकांत रणखांबे, राज रणखांबे, गजानन रणखांबे, विशाल रणखांबे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
पुरोगामी महाराष्ट्रामध्ये परवाला जी घटना झालेली आहे परभणी या ठिकाणी, अत्यंत निंदनीय घटना आहे. तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाची विटंबना केलेली आहे. जर या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अशा घटना जर घडत असतील तर अत्यंत निंदनीय घटना आहेत. आज आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेब यांना औंढा तहसीलदार यांच्या मार्फत मानवी हक्क अभियान या संघटनेच्या माध्यमातून निवेदन दिलेलं आहे की जो काही आरोपी याच्यामध्ये या षडयंत्रामध्ये सामील आहेत त्या आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे.